Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वृक्ष संवर्धनासाठी से-ट्रीज संस्थेच्या टीमकडून पुढाकार, शेतकऱ्यांना दिलेली फळझाडे जगवण्यासाठी मार्गदर्शन. से-ट्रीज संस्थेच्या माध्यमातून खटाव, माण, कोरेगाव तालुक्यात गेल्या तीन वर्षांपासून शेतकऱ्यांना फळझाडांची लागवड करण्यासाठी झाडांचं वितरण करण्यात आलंय. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना केवळ झाडं पुरवली जात नाही, तर त्या झाडांची योग्य लागवड, देखभाल आणि संवर्धन याविषयी आवश्यक प्रशिक्षण देखील दिलं जातं. सद्यस्थितीत संस्थेची टीम गावोगावी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सखोल मार्गदर्शन करत आहे. खटाव तालुक्यातील वाडी वस्ती धरून एकशे दहा गावं, माण तालुक्यातील पंचावन्न तर कोरेगाव तालुक्यातील तीस गावांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन वाटप करण्यात आलेली फळझाडे दोन ते तीन वर्षांची झाली असून झाडांचं संवर्धन करताना शेतकऱ्यांना काही अडचणी येत असल्यामुळे तसेच कीड व रोगांचा प्रादुर्भाव, छाटणी कशी करायची याची योग्य माहिती नसते. ही माहिती देण्यासाठी संस्थेची टीम शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन बोर्डो पेस्ट कशी बनवायची, झाडाला उत्पादन वाढवण्यासाठी योग्य छाटणी कशा पद्धतीनं केली पाहिजे याचं मार्गदर्शन करत आहे. संस्थेच्या या वृक्ष संवर्धनाच्या कामाला शेतकऱ्यांचा भरपूर असा प्रतिसाद आहे. भविष्यात यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन सुद्धा वाढेल, त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल सुद्धा राहील. मातीची सुपीकता वाढवण्यासाठी नैसर्गिक खतांचा वापर कसा करावा, झाडांना प्राण्यांच्या हल्ल्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी उपाययोजना काय असाव्यात, जसे की झाडांभोवती संरक्षण जाळी बसवणं किंवा नैसर्गिक उपाय वापरणं याचंही मार्गदर्शन केलं जात आहे. प्रतिनिधी रशीद शेख.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.